नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
अहिल्यादेवी किर्लोस्कर आता चक्क आदित्य आणि पारूचं लग्न लावण्यासाठी तयार झालेले आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, पारूचं सगळं काही सत्य आता सावित्रीच्या समोर आलेलं असतं, कारण की सावित्रीला कळालेलं असतं की पारूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे. एवढं मोठं भयानक सत्य कळाल्याच्या नंतर सावित्रीच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की सावित्रीला कळत नाही की पारूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र कुठून आलं. कारण की पारूने वटपौर्णिमेच्या दिवशी देखील वडाला फेऱ्या मारल्या, कारण की अजूनपर्यंत पारूचं लग्न झालेलं नाही तरी देखील. आणि सगळं काही पारूने पाहिजे तशा सगळ्या काही रीती देखील पूर्ण केला, पारूने उपवास देखील पकडला. पण हे सगळं सत्य आता आता चक्क काही जरी झालं तरी सावित्री पारूकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते, परंतु पारू काही देखील खरं सत्य सांगायला तयार होत नाही. पण त्यावेळेस मात्र सावित्री म्हणते की तुला तुझ्या आईची शपथ आहे पारू, खरं खरं सांग नक्की काय भानगड आहे. त्यावेळेस मात्र पारू सगळं काय प्रकार घडलेला सांगते आणि म्हणते की प्रीवेडिंगचं ज्यावेळेस शूटिंग झालं ॲडसाठी, त्यामध्ये आदित्य सरांनी माझ्यासोबत बसून हे सगळं काही विधी पूर्ण केलं, त्याच्यामुळे मी आत्तापासून आदित्य सरांनाच माझा पती मानत आहे. तर हे सगळं कळाल्याच्या नंतर सावित्रीच्या पायाखालची देखील जमीन सरकते, कारण की सावित्रीला देखील धक्का बसतो की पारू हे नेमकं काय बोलते, कारण की असं काही घडलंच नाही तर नेमकं असं का पारू स्वतः आदित्य सरांना स्वतःचा पती मानते. कारण की हे सगळं कळाल्याच्या नंतर स्वतः सावित्री पारूची खूप समजूत काढत असते, परंतु पारू काय ऐकायला तयार नसते. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर पारूचं आणि हरीशचं लग्न आता लवकरात लवकर लाग म्हणजे होणार असतं, त्यासाठी सगळी काही तयारी करत असते आणि सावित्रीला देखील सांगितलेलं असतं की तिच्या आईसारखी तिची सगळी काही काळजी घे. तर मित्रांनो, आता इकडे दामिनी तर आता पूर्णपणे पारूवरती लक्षच ठेवून असते, कारण की दामिनीला सारखं वाटत असतं की आदित्यमध्ये आणि पारूमध्ये काही ना काही चालू आहे, त्याच्यामुळे ती सारखे जाऊन स- अहिल्यादेवी किर्लोस्करला सांगण्याचा प्रयत्न करत असते की या पारूला आपल्या घरामध्ये येऊन देऊ नका, कारण की ती आपल्या आदित्यला तिच्या जाळ्यामध्ये फसवेल आणि खूप मोठा प्रॉब्लेम पुढे होऊ शकतो, कारण की अशाच ह्या भिकारड्या मुली येतात आणि काही देखील आपल्या आदित्यसोबत घडू शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आता पारूचं लग्न ज्यावेळेस व्हायला येतं त्यावेळेस मात्र मित्रांनो आदित्य देखील पारूच्या प्रेमामध्ये पडतो आणि सावित्रीला एवढं मोठं सत्य समजलेलं असतं, त्याच्यामुळे आता सावित्री देखील पारूला समजवत असते की तू आदित्य सरांच्या नादी नको लागू, ती लोकं खूप मोठे आहेत, त्यांची ना आपली बरोबरी होणार नाही. पण तरी देखील पारूला वाटते की एकदा माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र पडलं म्हणजे तोच आपला सात जन्मपती झाला असं पारूला वाटत असतं. तर इथं पारूचं एकीकडे चुकत देखील असेल आणि एकीकडे बरोबर देखील असेल, पण इकडे सावित्री आता तिची समजूत काढत असते. तर तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आता गुरुजींनी ज्याप्रमाणे अहिल्यादेवी किर्लोस्करला सांगितलेलं असतं की ती आदित्यच्या अवतीभोवती तिच्या बायको त्याच्या बायकोची जी काही प्रोटेक्टिव्ह त्याला जे काही भेटतंय ते सगळं काय म्हणजे कोण मुलगी आहे हे कळण्यासाठी आता अहिल्यादेवी किर्लोस्कर देखील खूप उत्सुक असते. पण त्यावेळेस मात्र सगळ्यांना कळतं की ती मुलगी म्हणजे पारू आहे. त्यावेळेस मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. तर ही गोष्ट कळाल्याच्या नंतर प्रीतम सगळ्यात जास्त खुश असतो, कारण की प्रीतम म्हणतो की ती जी डोळे दादा जे मुलीचे डोळे बघतो ना ते डोळे देखील आपल्या पारूचेच आहे. हे कळाल्याच्या नंतर आता स्वतः आदित्य देखील पारूच्या प्रेमामध्ये पडलेला असतो. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर देखील तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की मित्रांनो स्वतः आता मारुतीकडे जाते आणि पारूचा हात आपल्या आदित्यसाठी मागते. तर मित्रांनो हे खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण हे घडण्यासाठी मित्रांनो अजून खूप दिवसाचा टायमिंग आहे. याचा फक्त एक टीजर रिलीज झालेला आहे मित्रांनो, पण त्याच्या अगोदर तुम्हाला खूप जबरदस्त ट्विस्ट ह्या मालिकेमध्ये पाहायला भेटेल. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि मित्रांनो आदित्य आणि पारूचं लग्न पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.